गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आयुष्य हे एकदाच मिळतं, त्यामुळे आनंदात राहा, आनंदात जगा. खूप डोक्यावर ओझं आहे, टेन्शन आहे म्हणून जगू नका. आयुष्य परत नाही मिळणार आहे. तुम्हाला काय दुःख टेन्शन आहे ते आज गणपती बाप्पा आलेत, विघ्नहर्ता आले, दुःख हरणारे आलेत, त्यांच्या पायाशी वाहा आणि आयुष्याला नव्याने उमेदीने जगा, नव्याने सुरुवात करा. त्यामुळे आनंदी राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि गणेश उत्सवच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांकडे बाप्पा आले असणार आहे, तुम्ही जाम खुश असणार आहे सर्वजण. तर हे ही आनंद हे फक्त गणपती बाप्पा आहे चार दिवस तोपर्यंत ठेवू नका, कायमस्वरूपी राहू द्या हा आनंद. कारण आपण कधीही कोणताही उत्साह आला, आपण काही सण आला असेल तर आपण तात्पुरतं त्या सणानिमित्तच एवढा आनंदी आणि उत्साहात राहतो आणि परत नंतर तो सण झाल्यानंतर आपण परत आपला जो रोजचं रुटीन आहे त्या त्या ह्याला लागत असतो आणि त्या रोजच्या रुटीनमध्ये आपल्यावर ते काही टेन्शन असतं ते सर्व जबाबदारीचं ओझ्याखाली आपण आपलं परत रोजचा दिवस घालवत असतो. तर तसं करू नका. सांगायचं तात्पर्य काय आहे, गणपती बाप्पा आल्यावर तुम्ही किती खुश आहे, आनंदी आहे, आनंदात जगता आणि तुम्हाला असं पण वाटत असतं किती भारी वाटते आज देवबाप्पा आल्यावर किती प्रसन्न वाटतं आणि असं विचार पण येत असतो तुमच्या डोक्यात ना. तर तो विचार तुम्ही गणपती बाप्पा आहे असा विचार करूनच विचार येतो ना डोक्यात. तर गणपती बाप्पा चार दिवस आल्यानंतर परत आपल्या गावी चालले तरीही पण हा विचार तुमच्या डोक्यात कायम असू द्या की गणपती बाप्पा कायम तुमच्यासोबत आहेत. त्यामुळे बाप्पा नाही आहेत आता परत घर खाली खाली वाटते असा विचार करू नका. बाप्पा असल्यावर तुम्ही चार दिवस जसं आनंदात राहत होता तसाच आनंद तुमच्या आयुष्यात कायमच ठेवा. कारण की नंतरला गणपती बाप्पा चार दिवसांनी गेल्यानंतर तुम्ही म्हणता की रोजचं रुटीन झालं की हे झालं, तसं झालं, असं झालं, हे रोजचं तुमचं सुरू होतं. तर तसं करू नका. गणपती बाप्पा कायम आपल्यासोबत आहे असा विचार करूनच आपलं रोजचं आयुष्य पुढं ढकलत चला. कारण आयुष्य हे एकदाच मिळतं, त्यामुळे ते आयुष्य आनंदात जगा. टेन्शन कोणाला नाही, सर्वांना टेन्शन आहे, विचार सर्वांना आहेत, पण तो विचार आणि टेन्शन कुठपर्यंत ठेवायचा त्याची एक मर्यादा करा, लिमिट करा की कुठपर्यंत तो विचार केला पाहिजे, नाही नाही केला पाहिजे. आणि नंतरला तो करणं खरंच गरजेचं आहे का हे पण विचार करून बघा एकदा. उगाच करायचं म्हणून ढीगभर सर्व लो लोकांचं टेन्शन घेऊन एक एकच तुम्ही झुरत बसू नका. आयुष्य खरंच खूप सुंदर आहे, त्या आनंदात जगायला शिका. आयुष्य हे एकदाच आहे आणि वे एकदा आयुष्यातनं वेळ निघून गेली ना परत ती येत नाही. त्यामुळे जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आनंद शोधायचा प्रयत्न करा. आपला आनंद आपल्याला शोधावा लागणार आहे. आपण आनंद जर दुसऱ्यांकडनं शोधत असू तर तो कधीच तुम्हाला मिळणार नाही आणि त्यामुळे तुम्ही नेहमी निराशाच पदरात येणार आहे. त्यामुळे आपला आनंद आपणच शोधूया.
छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायचा प्रयत्न करा, तो आनंद तुम्हाला नक्की मिळेल. आणि आयुष्य एकदाच आहे, त्यामुळे ते आनंदात जगा. आणि आरोग्य पण एकदाच असतं, म्हणजे आरोग्य एकदा बिघडलं की बिघडलं, त्यामुळे बाहेरचं जास्त तेलकट तुपकट खाऊ नका. सांगायचं तात्पर्य काय, चांगले खा, मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा, आनंदात जगा. चांगले कर्म करा, चांगले वागा, चांगले बोला, सर्व गोष्टी चांगल्याच होतील, तुमच्या मनासारख्याच होतील. कारण की दुःख हरणारा, विघ्न हरणारा आपल्यासोबत आहे आणि तो नेहमी आपल्यासोबत राहणार आहे. त्यामुळे आनंदात जगा, आयुष्याचा आनंद घ्यायला शिका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि बाप्पा कायम आपल्यासोबत आहे, त्यामुळे बाप्पा आहे तोपर्यंतच आनंदात राहू नका. बाप्पा आपल्यासोबत आहेत हाच विचार करून नेहमी आनंदात राहा.